लातूर जिल्ह्यातील पालगावमध्ये ऊस परिषदेचे आयोजन करण्यात आले. मनसे सरचिटणीस तथा मनसे शेतकरी सेना अध्यक्ष संतोष नागरगोजे यांच्या नेतृत्वात या परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेला प्रमुख मार्गदर्शक म्हणून स्वाभिमानी शेतकरी सेनेचे अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी तसेच प्रगतशील शेतकरी पांडुरंग आव्हाड, नॅचरल शुगर संचालक आणि मनसे नेते दिलीप बाबू धोत्रे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी काही गरजू शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पेरणीसाठी हरभरा बियाणे आणि खताचे वाटप देखील करण्यात आले.
सरकारनं कारखानदारांना पाठीशी घालू नये एवढंच आमचं म्हणणं आहे. एक रकमी एफ आर पीच्या संदर्भामध्ये उच्च न्यायालयामध्ये आम्ही निर्णय घेतलेला असताना सुद्धा सरकार सुप्रीम कोर्टामध्ये त्या निकालाच्या विरोधामध्ये अपील करते, ती केस सरकारनं मागे घ्यावी. अर्थात सुप्रीम कोर्टानं या निर्णयाला स्थगित द्यायला नकार दिलेला आहे, पण केस दाखल करून घेतलेली आहे. तर सरकार ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बाजूने राहणार आहे का कारखानदारांच्या बाजूने राहणार आहे? आणि म्हणून सरकारनं शेतकऱ्यांच्या बाजूने राहावं अशी आमची अपेक्षा आहे. सरकारकडून एवढीच आमची अपेक्षा आहे, जास्त नाही.
सर, मोठ्या प्रमाणामध्ये जी चोरी होती आहे साखर कारखानदारी, ती तुम्ही सांगितली, मात्र ही वेळोवेळी सांगताना सुद्धा त्याच्या कंट्रोल होत नाही.
याचं कारण सरकारमध्येच सगळे साखर कारखानदार आहेत. गेल्या चाळीस पन्नास वर्षाचा इतिहास जर आपण तपासून बघितला, ज्यांचं सरकार असेल त्या सरकारमध्ये कारखानदार असतात. त्यांना विचारधारा नाही, त्यांना पक्ष नाही. जो महाराष्ट्रात सरकारमध्ये असेल, केंद्रात सरकारमध्ये असेल, त्याच्यामध्ये ते उड्या मारतात आणि आपले जे काळे धंदे आहेत त्याच्यावर पांघरून घालण्यासाठी म्हणून ते सरकारचा उपयोग करतात. आणि म्हणूनच मुख्यमंत्र्यांना मग म्हणावं लागतं की तुम्ही किती काटा मारताय मला माहिती आहे, बऱ्या बोलानं मुख्यमंत्री फंडासाठी मदत द्या. म्हणजे मुख्यमंत्री सुद्धा ब्लॅकमेल मेलर सारखं मला मुख्यमंत्री फंडासाठी पैसे द्या असं सांगतात, पण काटामारीचे धंदे करू नका असं ते बोलत नाहीत. जर तुम्ही पैसा नाही दिला मुख्यमंत्री फंडासाठी तर मला काटामारीचे उद्योग उघड करावे लागतील. याचा अर्थ काय? याचा अर्थ असाच आहे की मुख्यमंत्र्यांना ते पहिल्यांदा दोन हजार चौदाला जेव्हा मुख्यमंत्री झाले त्यावेळेपासून माहिती आहे की महाराष्ट्रातले साखर कारखाने सर्रास काटामारी करतात, ऊस चोरतात. एक काळ्या पैशाची समांतर अर्थव्यवस्था काटामारीतून आणि रिकव्हरी चोरीतून होतो, तोच पैसा राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापरला जातो. हे माहित असून सुद्धा त्याच्यावर नियंत्रण आणलं जात नाही आणि दुर्दैवानं लोकही अशाच लोकांना निवडून देतात.
सर.
अ, अनेक अ, खाज सहकारी साखर कारखाने हे अवसानात काढले गेले आणि अ, त्याचे व्यवहार केले गेले खाजगी. हे आ- मधल्या तीन वर्षात मोठ्या प्रमाणात झाले.
आणि विशेषतः मंत्र्यांचे कारखाने देखील त्यांना विकण्याची वेळ आली.
खरं तर आता जे सरकार सत्तेवर आलेलं आहे, दोन हजार तेरा साली मी आणि अण्णा हजारे यांनी साखर कारखानदारी साखर कारखाने विकणीच्या विक्रीच्या संदर्भातली एक याचिका दाखल केलेली होती. त्याचं भांडवल केलं. कवडीमोल किमतीनं सरकार साखर कारखाने विकायला कसं परवानगी देतं याचं भांडवल केलं गेलं, मोर्चे काढले गेले, गाडीवर पुरावे तयार झाले आणि नंतर ते सगळे साखर कारखाने विकत घेणारे आणि विकणारे पवित्र झाले, भारतीय जनता पक्षामध्ये गेले, सगळे सुखानं नांदत आहेत, परंतु काही झालं नाही. आणि नंतर तर आता या सरकारच्या काळात पुन्हा साखर कारखाने विकायला सुरुवात झाली.
आज जो प्रदेश सरचिटणीस संतोषभाऊ नागरगोजे यांनी हा जो लढा उभारलेला आहे, विशेषतः स्थानिक असलेला या ठिकाणचा साखर कारखाना म्हणजे पन्नगेश्वर साखर कारखान्याच्या विरोधामध्ये की शेतकऱ्यांचे शेअर्स कायम व्हावेत, कर्मचाऱ्यांना पूर्ववत कामावर घ्यावं आणि या अगोदर ज्यांनी ऊस दिला ते शेतकऱ्यांचे बिलं पण मिळावेत, या लढ्याला आपण या ठिकाणी आज पाठिंबा देणार आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महाराष्ट्राच्याच नव्हे देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही आंदोलन उभं राहिलं, चळवळ उभं राहिली तरी आमचा त्याला पाठिंबाच असतो. मी देशभर फिरत असतो, देशाच्या कानाकोपऱ्यात गेल्या महिन्यामध्ये मी उत्तर प्रदेशमध्ये एक आठवडा होतो. तेव्हा जिथं जिथं शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहील, शेतकरी चळवळ उभं राहील, तिथं आम्ही निश्चित असतो. फक्त तो लढा प्रामाणिक असावा आणि शेतकऱ्याला न्याय देणारा असावा, एवढीच आमची माफक अपेक्षा असते.
पण शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी अ, दिवाळीच्या नंतर पूर्वीच, अ, दिवाळी अगोदरच अ, नुकसान भरपाई देण्याचं बोललं गेलं होतं, मात्र अनेक ठिकाणी ती अद्याप जमा झाली नाही शेतकऱ्यात.
हे मुख्यमंत्री खोटं बोलण्यात किती वाकबकर आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. त्यांनी दिवाळीपूर्वी सगळ्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल असं सांगून सुद्धा दिवाळीत शेतकऱ्यावर शिमगा करायची वेळ आली, यावरून मुख्यमंत्र्यांचा खोटारडेपणा दिसतो. अजूनही वेळ गेलेला नाही. त्यांनी ताबडतोब शेतकऱ्याचा सातबारा कोरा करावा, जो एक वर्षापूर्वी त्यांनी आश्वासन दिलं होतं, हमी दिली होती, सातबारा कोरा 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 असं म्हणाले होते. येत्या अठ्ठावीस तारखेला आम्ही सगळे नागपूरला याच मागणीसाठी धडक देतोय. शेत शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाल्याशिवाय सरकारला आम्ही सोडणार नाही.
Narsing Batane, star Maharashtra news, Latur.